पुण्यातनं एक धक्कादायक बातमी आहे ती धक्कादायक बातमी कोणाच्या संदर्भातली आहे तर ती धक्कादायक बातमी आहे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या संदर्भातली अरे जसं पेराल तसंच उगवणार आहे जे कर्म तुम्ही कराल ती फळं तुम्हाला भोगावी लागणार आहेत आणि त्या पद्धतीचं चित्र आता पुण्यामध्ये निर्माण झालेलं आहे पुण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे नुसती फूट पडलेली नाहीये तर अनेक कार्यकर्त्यांनी रवींद्र धंगेकरांकडे आपले राजीनामे सुपर्त केलेले आहेत याचाच अर्थ पुण्यामध्ये शिवसेनेच्या रवींद्र धंगेकरांनी दंगा घातलेला आहे असं म्हणायला हरकत नाही आणि याला सगळ्याला कारण ठरलेलं आहे ते म्हणजे महायुतीचं जागा वाटप भाजपला नेमकं काय झालंय हे कळत नाहीये त्यांना मुंबई महापालिकेवर पण सत्ता मिळवायची आहे त्यांना ठाणे महापालिकेवर पण सत्ता मिळवायची आहे त्यांना नवी मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवायची आहे त्यांना पुण्यावरही सत्ता मिळवायची आहे अरे कुणाला तरी राहू द्यात अशी स्थिती आता भाजपच्या बाबतीमध्ये म्हणायची की काय अशी परिस्थिती येऊन ठेपलेली आहे पुण्यामध्ये महायुतीच्या बैठका झाल्या आणि या बाबतीमध्ये असं वाटत होतं की निदान पुण्यामध्ये शिवसेनेची ताकद ही भाजप इतकी नाही आहे पुण्यामध्ये निश्चितच भाज़पच, भाजपचं भाजपची सत्ता आहे महापालिकेवर हे सगळं जरी मान्य असलं तरी जागावाटपाची आत्ता नुकतीच जी बैठक झाली या जागावाटपामध्ये शिवसेनेच्या वाट्याला किती जागा भाजपाने दिल्या तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल पहिल्या बैठकीमध्ये फक्त पंचवीस जागा या आम्ही शिवसेनेला देऊ असं सांगण्यात आलं त्यानंतर अनेक शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी हे नाराज झाले दुसरी बैठक झाली यामध्ये आठ जागा आम्ही फक्त शिवसेनेला देऊ म्हणजे शिवसेनेची तुम्ही आपल्या मित्रपक्षाची किंमत तुम्ही काय ठेवताय याचं दर्शन हे पुण्यामध्ये घडलेलं आहे आणि त्यामुळे पुण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतले कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील हे नाराज झालेले आहेत आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रवींद्र धंगेकर रवींद्र धंगेकर हे प्रचंड नाराज झालेले आहेत रवींद्र धंगेकरांना आत्ताच्या बैठकीला बोलवण्यात सुद्धा आलं नव्हतं आणि त्याचाच राग हा रवींद्र धंगेकरांच्या मनामध्ये आहे रवींद्र धंगेकर हे एकटे नाही आहेत त्यांच्या बाजूनी आपण बघितलं तर विजय शिवतारे आहेत नाना भांगिरे आहेत अजय भोसले आहेत आणि यांनी कालच दुसरी बैठक घेतली ती शिवसेनेची घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी एकशे पासष्ट उमेदवारांच्या मुलाखतीसुद्धा घेऊन टाकलेल्या आहेत थोडक्यात रवींद्र धंगेकरांनी पुण्यामध्ये पुन्हा एकदा दंगा घातलेला आहे भाजपचं आणि रवींद्र धंगेकरांचं पहिल्यापासूनच जमत नाही अगदी आपण इतिहासामध्ये जर डोकावलं तर स्वर्गीय बापट जे आहेत भाजपाचे कसबा विधानसभा मतदारसंघाचे स्वर्गीय गिरीश बापट यांचं निधन झाल्यानंतर तिथे पोटनिवडणूक झाली आणि या पोटनिवडणुकीमध्ये तेव्हा रवींद्र धंगेकर हे काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी जी बराच काळजी कसबा मतदारसंघ जो आहे जो भाजपकडे होता तो रवींद्र धंगेकरांनी आपल्याकडे खेचूनला आणि तिथूनच भाजपच्या मनामध्ये रवींद्र धंगेकरांच्याबद्दल एक राग तिथपासूनच होता आणि त्यानंतर आत्ताच्या काळामध्ये सुद्धा आपण बघितलं की रवींद्र धंगेकरांनी भाजपचे जे वरिष्ठ पुण्यातले नेते आहेत अगदी मुरलीधर मोहोळ जे हवाई राज्यमंत्री आहेत मुरलीधर मोहोळ त्यांच्यावर जमिनीला घेऊन जैन जैन जी काही बोर्डिंग आहे त्याच्या जागेसंदर्भामध्ये त्यांनी मुरलीधर मोहोळांवर आरोप केले चंद्रकांत दादांवर त्यांनी आरोप केलेले आहेत त्याचबरोबर सभागृह नेते जे भाजपाचे गणेश बिडकर आहेत त्यांना त्यांनी लक्ष केलेलं आहे आणि याच सगळ्याबरोबर रवींद्र धंगेकरांनी भाजपच्या बाबतीमध्ये प्रखर विरोध हा पहिल्यापासून दाखवलेला आहे अगदी ते काँग्रेसमध्ये असल्यापासून त्यांनी भाजपला विरोध केलेला आहे आणि म्हणूनच जेव्हा रवींद्र धंगेकर हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार होते तेव्हाच भाजपनी नाराजी व्यक्त केलेली होती धंगेकरांना प्रवेश देऊ नका अशा पद्धतीची देखील एकनाथ शिंदेकडे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला होता पण एकनाथ शिंदेनी ते ऐकलं नाही कारण एकनाथ शिंदे सुद्धा खूप मुरलेले राजकारणी आहेत आणि एकूण काळाची पावलं ही एकनाथ शिंदे सुद्धा ओळखतात पुढे मागे जर का उद्या भाजप बरोबर आपलं बिनसलं भाजपनी आपल्याला दगाफटका केला तर रवींद्र धंगेकरांसारखा एक ज्याला आपण म्हणतो प्रखर कार्यकर्ता हा आपल्याबरोबर पाहिजे आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंनी रवींद्र धंगेकरांना शिवसेनेमध्ये घेतला रवींद्र धंगेकरांचा प्रवास सुद्धा राजकीय हा असाच म्हणजे पहिले ते शिवसैनिकच होते त्याच्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले पुन्हा आता ते एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये आलेले आहेत पण रवींद्र धंगेकर हा एक आक्रमक असा पुण्यातला चेहरा आहे रवींद्र धंगेकर हे पुण्याच्या बाबतीमध्ये म्हणजे त्यांनी एक स्वतःची इमेज बिल्डिंग ज्या पद्धतीने केलेली आहे की जो ज्या गोष्टीमध्ये पुण्यावर अन्याय होईल तिथे रवींद्र धंगेकर सहन करणार नाही रवींद्र धंगेकर आक्रमक होणार आणि त्यामुळे बऱ्यापैकी पुण्यामध्ये एक रवींद्र धंगेकर हे नाव हे मोठं झालेलं आहे आणि आता चित्र असं दिसतंय की महायुतीमध्ये जी काही बैठका झाल्या ज्या बैठकीला रवींद्र धंगेकरांना डावलण्यात आलं याच रवींद्र धंगेकरांनी दुसरी बैठक घेतली आणि तुम्हाला आठ जागा जर तुम्ही आम्हाला देत असाल तर आम्हाला तुमच्याबरोबर युती करायची नाही आम्ही स्वबळावरच लढणार अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली त्यांच्या भूमिकेला मी जी नावं घेतली विजय शिवतारे नाना भांगिरे अजय भोसले हे त्यांच्याबरोबर गेलेले आहेत बऱ्यापैकी पदाधिकारी म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की पुण्यामध्ये शिवसेनेची जी काही ताकद आहे शिवसेना एकनाथ शिंदे गटाची त्यातली निम्मी शिवसेना ही आता धंगेकरांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि आत्ताची बातमी जेव्हा मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितली की नुसती फूट पडलेली नाहीये तर कार्यकर्त्यांनी आपले राजीनामे सुद्धा रवींद्र धंगेकरांकडे दिलेले आहेत आता रवींद्र धंगेकर असं म्हणालेले आहेत की मी माझे जे वरिष्ठ नेते आहेत एकनाथ शिंदेजी त्यांच्याशी मी बोललोय बोलतोय आम्ही ज्या मुलाखती घेतलेल्या आहेत एकशे पासष्ट त्यासुद्धा आम्ही त्यांना कळवणार आहोत आणि काहीही झालं तरी पुण्यामध्ये महायुतीमध्ये लढवायचं नाही लढायचं नाही ही आमची भूमिका आम्ही एकनाथ शिंदेंच्या कानावर घालणार आहोत पुण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये दोन गट पडलेत का या विषयावर आम्ही रवींद्र धंगेकरांनाच बोलतं केलेलं आहे रवींद्र धंगेकर काय काय म्हणालेत आपण ऐकूयात पुण्यामध्ये शिवसेनेमध्ये फूट पडल्याची स्थिती आहे शिवसेनेमध्ये दोन गट पडल्याची स्थिती आहे एक गट जो तुमचा आहे आणि काही कार्यकर्त्यांनी आज तुमच्याकडे राजीनामे सुद्धा दिलेले आहेत ही भूमिका माझी नाहीये ह्याच्यामध्ये एकशे पासष्ट जागेसाठी आम्ही मुलाखती घेतल्या तो अहवाल तसाच शिंदे साहेबांकडे पाठवलेला आहे अजून आमची बैठक आहे बैठक झाल्यानंतर खरं काय चित्र स्पष्ट होईल ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना सकाळीच सांगितलं की कुणी अफिओ व विश्वास ठेवू नका एक कार्यकर्त्या म्हणून सल्ला दिलाय की अशा कुठल्या स्टेपवर येऊ नका शिंदे साहेबांवर विश्वास ठेवा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांनाच न्याय मिळणार आहे याची त्यांना कल्पना मी दिलेली आहे पण कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये ही नाराजी का उफाळली एवढी नाही ह्याच्यामध्ये आता जी राजकीय चर्चा चालू आहेत आणि त्या चर्चेमध्ये काही उलट्या सुलट्या बातम्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचतात त्याच्यामुळं ही त्यांच्यामध्ये गैरसमज व्हायची परिस्थिती निर्माण झाली आहे पुण्यामध्ये जी शिवसेना भाजपमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला एक तुम्हाला डावललं गेलं तुम्हाला बोलवलं नाही त्या बैठकीमध्ये पंचवीस जागा शिवसेनेला देऊ ही बातमी तरी खरी आहे की नाही ह्याच्यामध्ये कुठल्याच बातमीवर सल्ला सल्लामसलत झालेली नाहीये अजूनही आमची चर्चा पक्षाची आज मीटिंग आहे त्या बैठकीमध्ये जे काय आमच्या कार्यकर्त्यांच्या सूचना असतील त्या नेत्यांपर्यंत पोहोचतील आणि त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा तो घेतील पण महायुती म्हणून जर लढायचं असेल तर तुमच्या अपेक्षा किती आहेत किती जागा तुम्हाला मिळाल्या पाहिजेत आता जेवढे पदाधिकारी जेवढे कार्यकर्ते त्यांना सन्मानानं त्यांना त्या निवडणुका लढवता आल्या पाहिजेत ही भावना कार्यकर्त्यांचे तीच भावना माझी आहे तुम्ही मला पॉलिटिकल उत्तर देणार हे मला माहिती आहे पण तरी कार्यकर्त्यांची भावना तुमची भावना तुम्ही म्हणताय की एकनाथ शिंदेना आम्ही कळवणार आहोत किती जागा तुम्हाला शिवसेना म्हणून पुण्यामध्ये हव्यात आज आमची संध्याकाळी बैठक आहे आणि तिथं आम्हाला काय शिंदेसाहेबांना काय अहवाल द्यायचा आहे ह्याचा निर्णय संध्याकाळी होईल त्यामुळे आता मला त्याच्यावर काही जास्त भाष्य करता येणार नाही तरी किती जागा तुमच्या मनात आहेत भाष्य करू नका मनात किती किती जागा मिळाव्यात माझ्या मनात एकशे पासष्ट कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांना न्याय द्यावा यासाठी शिंदेसाहेबांना मी विनंती करणार आहे आता एकनाथ शिंदे या सगळ्या प्रकाराकडे कसं बघतायत एकनाथ शिंदे या गोष्टीमध्ये हस्तक्षेप कसा करतायत एकनाथ शिंदे भाजपच्या बरोबर या बाबतीमध्ये काय बोलणी करतायत भाजप एकनाथ शिंदेंचं ऐकण्याच्या मनस्थितीत आहे का कारण भाजपला पुण्यामध्ये सुद्धा अडीचशे जागा मिळवायच्या आहेत आणि त्यामुळे भाजप काही झालं तरी शिवसेनेला जास्त जागा सोडण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे त्यामुळे आता एक मोठा पेच प्रसंग एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसमोर एकनाथ शिंदेंसमोर उभा ठाकलेला आहे की आपल्याच पक्षामध्ये उभी फूट पडलेली निम्मी लोक ही आता महायुती विरोधामध्ये गेलेली आहेत स्वबळाचा नारा देतायत यामुळे आता येणाऱ्या पुढच्या दिवसांमध्ये तासांमध्ये काय घडामोडी घडतायत आणि एकनाथ शिंदे नेमकं काय करतायत हे बघणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे पण या गोष्टींची ठिणगी पडायला सुरुवात आहे आपण म्हणतो ना पुणे तिथे काय होणे पुण्यातनं अनेक गोष्टी या मग राजकारणाच्या असू देत सांस्कृतिक असू देत क्रीडा असू देत पण त्या पहिली सुरुवात होते ती पुण्यात नव्हते आणि पुण्यातनं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला तडा जायला सुरुवात झालेली आहे ही सुरुवात आहे आता हे पॅचअप होतं का नाही हे बघावं लागेल पण जर अशा पद्धतीचं पॅचअप झालं नाही आणि रवींद्र धंगेकरांनी आणि त्यांच्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जर वेगळा निर्णय घेतला तर हे लोण बाकीच्या शहरांमध्ये पोचायला वेळ लागणार नाही पण आता ही पुण्यातली मोठी बातमी आहे की पुण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये मध्ये उगी फूट पडली आहे आणि कार्यकर्त्यांनी निम्म्या पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे हे रवींद्र धंगेकरांकडे दिलेले आहेत तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद